सायंकाळपासून आपण अ, काही चॅनलवर पाहत आहात की अ, आपण माध्यमांना न बोलता आपण गाडीकडे धावत जात होतात, असा व्हिडिओ दाखवून आपल्या विषयीच्या बातम्या प्रसारित केल्या जात आहेत. तर याविषयी आपली काय प्रतिक्रिया राहणार आहे?
मुळात प्रसंग तसा घडलाच नाही. मी डी पी डी सीची बैठक आटपून मी बाहेर आल्याच्या नंतर मी पायऱ्यांवरती असताना मला माध्यमांनी कुठल्याही कॅमेऱ्याच्या द्वारे न विचारता मी त्यांना त्याचवेळी सांगितलं की मला पुढे एका महत्त्वाच्या मीटिंग करता जायचं आहे, मला ताफ्यामध्ये पुढच्या जॉईन व्हायचं आहे. आपण एक विशिष्ट दिवस ठरवून आपण आपल्याला सविस्तर मी मुलाखत त्याबद्दल सविस्तर माहिती मी देतो. आणि मी हे इतकं बोलून मी निघालो, परंतु माध्यमांनी माझा तो भाग न दाखवता केवळ मी पुढे गेलेलो हा एवढाच भाग दाखवून कुठेतरी चुकीचा संभ्रम हा निर्माण करण्याचा प्रयत्न हा माध्यमांच्या माध्यमातून चाललेला आहे. मी माझा ताफा गाठण्यासाठी मी धावत माझ्या गाडीकडे चाललो होतो आणि तेवढाच व्हिडिओ दाखवण्यात आला आणि त्याच्यामुळे गैरसमज पसरवण्यात आला.